नमस्कार मित्रांनो मित्रांनो अखेर pm किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे पैसे काल आणि आज जमा झालेले आहे. जर तुम्हाला तुमचे पैसे जमा झाले नसेल तर उद्या परवा या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला पैसे भेटून जाईल. फक्त तुमचे pm किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे स्टेटस ॲक्टिव्ह असायला पाहिजे, म्हणजेच E K Y C done, त्यानंतर लँड रेकॉर्ड सीडिंग येस पाहिजे आणि तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक पाहिजे. जर हे तुमचे स्टेटस येस असेल तर तुम्हाला हे येणारे हप्ते जे आहे ते शंभर टक्के भेटणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला तुमचे दो सोळावा हप्ता वितरित झाल्याचा असा मेसेज तुम्हाला मिळेल. त्यानंतर तुम्ही लाईव्ह प्रूफमध्ये इथे बघू शकता, नमो शेतकरी योजनेत जर N S M N Y असे लिहिले असेल तर नमो शेतकरी मानधन योजना म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार हे जमा झालेले आहे. आणि खालच्या खालच्या ट्रान्झॅक्शनमध्ये तुम्ही बघू शकता pm किसान आलेला आहे, म्हणजे हा हे खालचा जो हप्ता आहे तो pm किसानचा जमा झालेला आहे आणि वरती जो हप्ता आहे तो नमो शेतकरी योजनेचा जमा झाला आहे. माझाही एक हप्ता आणखी नमो शेतकरी योजनेचा बाकी आहे, तर तो जमा होऊन जाईल. तसेच तुमचेही जर पैसे आले नसेल तर तुम्हालाही या एक दोन दिवसात जमा होऊन जाईल. तुमचे स्टेटस जर तुम्हाला चेक करायचे असेल तर तुम्हाला इन स्क्रीनला मी नमो शेतकरी योजना तसेच pm किसान योजना दोन्ही योजनेचे व्हिडिओ लावलेले आहे, तुम्ही त्यावरती क्लिक करून तुमचे स्टेटस चेक करू शकता. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.